ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. आज आपण अमृतसिद्धी कादंबरीमधील नववे प्रकरण ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. हे स्वामींच्या जीवनातील एक आगळे पर्व आहे. आपण हे विशेष लक्ष देऊन ऐकावे आणि त्यातून स्वामीजींची महानता समजून घ्यावी. प्रकरण नऊ. पर्वतीच्या शिखरावरून वृक्षराजीच्या कुशीत विसावलेलं पुणे शहर मोठं गोंडस दिसत होतं. उगवतीच्या सोनेरी पदराआडून हळूच डोकावणारं आरक्त सूर्यबिंब पाहता पाहता अप्पांना आठवण झाली ती एका लाल लाल कुंकुम तिलकाची. गोऱ्यापान भाळावर रेखलेल्या तिच्या गोल कुंकवाची. आप्पा स्वतःलाच हसले. आपल्या मनाच्या या विलक्षण खेळाला आपणच हसले. अलीकडे हे असंच चाललंय. जे पाहावं त्यात तिचं प्रतिबिंब, जे चिंतावं त्यात तिचंच चिंतन, जे करायला जावं त्यात तिचीच आठवण, जिथं जावं तिथं सावलीसारखी ती आहेच. कधी मागून येते, कधी पुढे चालते, पण अखेरीस मन तिच्याजवळ येऊनच थांबतं. पण यात बिचाऱ्या मनाचा तरी काय दोष? तिचं व्यक्तिमत्वच तसं मनोहर आहे. प्रेमाच्या आणि मांगल्याच्या साऱ्या कल्पना तिच्या रूपानं जणू साकार झाल्या आहेत. तिच्या मनोहर मूर्तीचा आठव होताच अप्पांच्या प्रेममय डोळ्यापुढे ती जणू प्रत्यक्षच येऊन उभी राहिली. तिच्या कुंकुम तिलकाकडे पाहून अप्पा उत्स्फूर्तपणे म्हणाले, मंगल कुंकुम तिलक रेखिला भालप्रांती देखे, प्रसन्न मन रंगले आणि ते चित्त नवनवोन्मेषे. अप्पांच्या रंगलेल्या मनानं आणि तरल कल्पनेनं तिच्या कुंकवाला अनंत रूप दिली. कधी तिला विष्णूच्या वक्षस्थळावरच्या वत्सलांछनाची आठवण झाली, तर कधी संसाराच्या रणांगणातलं ते सतशिलाचं निशाणच आहे असं वाटलं.
कधी तिला मानस सरोवरात विहार करणारा राजहंस त्यात दिसला, तर कधी निर्मळ तळ्यातलं कमळच असं ते कुंकू तिला दिसलं. बघता बघता आप्पांच्या प्रतिभेनं निसर्गाच्या दालनातून वेदांताकडे झेप घेतली. ती म्हणू लागली, किंवा वाटे वेदांताच्या बंद लखोट्यावरती तिलक मिशे विश्वप्रेमाची मोहर केली पुरती. हा कल्पना विलास चालला आहे तेवढ्यात आप्पांच्या मानस मंदिरी प्रकट झालेल्या प्रेमदेवतेनं भाळावरचे भुरभुरते केस आपल्या गोंडस हातानं हळूच मागे सरले. कंकणांचा किणकिण आवाज झाला आणि त्या रसिक प्रियकराला त्या मंजूळ नादानं मंत्रमुग्ध करून टाकलं. तिच्या कंकणावर त्यानं उपमा उत्प्रेक्षांची खैरात केली. मनातला भाव अनेक तऱ्हेनं व्यक्त करायचा प्रयत्न केला, पण शब्द अपुरे पडू लागले. भावगंगेला बांध घालू लागले. तेव्हा शब्दांचा नजराणा हाती घेऊन उभ्या असलेल्या आप्पांनी हिरमसून म्हटले, कृत्रिम सुवर्ण कंकण आणि कुंकुम तिलक तसाच, शब्द उणा वर्णना तयाच्या गमे तरी मज साच. खरंच अगदी मनापासून सांगतो की कल्पिली कादंबरीच्या अंबरी पंक्ती परीची, पाहिली प्रत्यक्ष येते मतप्रिया जी अंतरीची. त्या अंतरीच्या प्रियेच्या आठवणी सरसे आप्पा एकदम उठले. मनात म्हणाले, तिच्या नादात किती हा उशीर झाला. जिचं इथे जीवाभावानं चिंतन करतोय ती तिकडे रुसली असेल. आपल्याला वेळ लागला म्हणून आत बाहेर करीत असेल. गेल्यावर आपले मोठे मोठे बोलके डोळे रोखून डोळ्यांनीच विचारील, कुठे होता इतका वेळ? आम्ही किती वाट पाहिली तुमची? माणसाची जीवनलीला किती विलक्षण आहे. तुरुंगात असणाऱ्या आचार्यांना आपण त्यांच्या मुलांना शिकवू असं सांगतो काय? शिकवण्याच्या निमित्तानं सहवास घडतो काय? आणि ही प्रीतीची कळी अशी उमलते काय? सारच अनपेक्षित.
भेट घडली आणि जन्मांतरीची ओळख पटली. प्रेमाचा अंकुर कसा आणि केव्हा उगवला ते कळलंच नाही. आणि जेव्हा लक्षात आलं तेव्हा मनामनातला संवाद सुरू झाला होता. शब्दावाचून ये हृदयीचे ते हृदयी अवतरत होतो. प्रीतीची मंगल गंगा दोघांनाही पावन करीत होती. आणि मग प्रेमाचे प्रत्यंतर पटले, परिचय झाला पूर्ण, पाणी ग्रहणी परस्परांनी तदा बांधिली खूण. पाणी ग्रहण, विवाह, गृहस्थाश्रम, काय हरकत आहे? ऋषी मुनींनी नाही केले संसार. प्रपंच नेटका करून परमार्थ साधता येतो. मनानं निस्संग असलं म्हणजे झालं. नाहीतर मन विषय भोगात गुंतलेलं असायचं आणि देहानं पांघरायची भगवी वस्त्र, देहाला निर्बंध आणि मन अनिर्बंध. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. असं होण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा अर्थाचा आणि कामाचा उपभोग धर्मानं घ्यावा आणि त्यातून आत्मकल्याण साधावं. लग्न, मिलन, संगम हे आमचं लग्न होणार आहे ते केवळ देहानं नव्ह, देहाने नव्हेच, निव्वळ मनानही नव्हे, तर ते होणार आहे दोन जीवात्म्यांचं मिलन. देहादेहाचं लग्न, दोन शरीरांचा संबंध आणि ऐक्य हे मिलनाचं स्थूल स्वरूप. स्थिर पण स्थूल मनामनाच्या ओढीनं होणारं मिलन हे देहाच्या तळीहून अधिक जवळचं खरं, पण चंचल मनामुळे अस्थिर असणारं. आज जे अत्यंत प्रिय वाटतं ते उद्या वाटेलच असं नाही, पण देह मनाची आवरणं ओलांडून होणारा दोन जीवांचा संयोग म्हणजे साक्षात शिवशक्तीचा मिलाफ, अद्वैताचा विलास. मग तिथे नांदतो तो केवळ आनंद, ब्रह्मानंद सहोदर आनंद. विकारतेनच परमात्म्याची प्रणय स्वरूप लीला करात कर घालुनी म्हणाली अखंड फुगडी खेळा, अन सदैव निजसवे खेळत फुगडी पिंगा झिम्मा, द्वैत अद्वैत गिळुनी अंतरी उरे एकला प्रेमा.
ह्या सहजस्फूर्त काव्याच्या आनंद लहरीवर तरंगत तरंगत आप्पा आचार्यांच्या घरी केव्हा पोचले ते त्यांचं त्यांनाही कळलं नाही. मुलं वाटच पाहत होती. आप्पा लगबगीनं जाऊन आपल्या नित्याच्या जागी बसले. मुलांचा अभ्यास घेऊ लागले. सगळं घडत होतं नेहमीसारखंच, पण आप्पांना आज दारात पाऊल ठेवल्यापासून अस्वस्थ अस्वस्थता आली होती. वातावरणात कुठेतरी विसंवादी सूर उमटल्याचा अनुभव येत होता. काय घडलं असेल? जिचं सतत चिंतन चाललंय तिचा मुखचंद्रमा अजून का बरं उगवला नाही? आजारी तर नसेल? मनात असे अनंत प्रश्न उभे असतानाच आप्पांची शिकवणी संपली. ते जायला निघाले तेव्हा मात्र त्यांना चौकशी केल्याशिवाय राहवेना. मनाचा हिया करून त्यांनी आचार्यांच्या पत्नीला मोघमच विचारलं, आज प्रकृती बरी नाही की काय? कुणाची? माझी? मामींनी विचारलं. आप्पांना खरं तर विचारायचं होतं तिच्याविषयी, पण त्यांच्या संकोची स्वभावाला तसं स्पष्ट विचारणं जमेना, म्हणून ते म्हणाले, हं, म्हणजे नेहमीसारखी दिसली नाही, डोकं दुखतंय जरासं. मग औषध आणायचंय का? मी घेऊन येतो. औषधानं बरं होणारं डोकं नव्हे हे. बरं, औषधाचं राहिलं, पण आपण स्वस्थ पडून राहावं, विश्रांती घ्यावी, तेवढ्यानेही बरं वाटेल. तुमचं सांगणं बरोबर आहे, पण कुणाच्या जीवावर विश्रांती घ्यायची आपण रामभाऊ? का बरं? आपली भाची सांभाळील एक दिवस. ती इथं असती तर ना. म्हणजे म्हणजे ती कुठे गेली? ती आपल्या घरी गेली. पण परीक्षा तोंडावर आली आहे. तिची नव्हे बाबा, परीक्षा आहे ती माझी. मामी थोड्याशा वैतागून म्हणाल्या. गेले काही दिवस त्या खरोखरच फार अस्वस्थ होत्या, अस्वस्थ झाल्या होत्या. काय करावं हे त्यांना कळत नव्हतं. त्यांच्या नंडेची मुलगी त्यांनी आपल्याजवळ शिकायला ठेवली होती. मुलगी सुंदर, हुशार, चुणचुणीत आणि प्रेमळ होती. बरं, तिचं प्रेम ज्याच्यावर बसलाय तो हा रामभाऊही सुशील आहे, सालस आहे, हुशार आहे, जोडा अनुरूप आहे. पण हे सगळं मुलीच्या घरच्यांना पटायला हवं ना. त्यांनी तर स्पष्ट नकारच दिला आहे.
या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.